श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. बाळा, इथून पुढे मी तुझ्याशी संवाद करत आहे. पुढील काही मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत, तेव्हा इकडे लक्ष पुरव आणि हे ऐकत राहा. तुझ्या मनावर याचा सकारात्मक परिणाम व्हावा, तू तुझ्या आयुष्यात ते सुखद परिणाम अनुभव करावे यासाठीच माझी काही योजना आहे. बाळा, तू तुझ्या लेकरांवर, बाळांवर रागावू नये, त्यांना वारंवार शिक्षा करू नये. कारण जर देव तुझ्यावर शिक्षा करण्याचे म्हटले तर तुला आवडेल का? तुझे त्रास, तुझे दुःख तुला सहन होत नाही म्हणून इतरत्र कलह करणे, वादविवाद करणे किंवा काही त्रासाच्या अनुभूती व्यक्त करणे हे तर बरोबर नाही ना? काही बदल तू तुझ्या आयुष्यात घडवू पाहतो, काही असे परिणाम जे सुखद व्हावे, आनंदाचे व्हावे असे तू तुझ्या जीवनात पाहतोस, तर त्यासाठी तयार हो. तुला परिश्रम करावे लागतील. माझी मदत तुला योग्य वेळेवर मिळणार आहे. काही आनंदाच्या बातमी स्वतः आता तुझ्यापर्यंत पाठवण्यात येणार आहे. बाळा, काळजी करू नको आणि घरात वागत असताना थोडं हळू बोलणं शिक, कारण मी सर्व काही ऐकतो, पाहतो. तुला वाटत असेल तुझा भगवंत, तुझा परमेश्वर तुझ्याकडे काहीच वेळ लक्ष देतो, पण मी तुझ्या 24 तास सोबत आहे. अरे बाळा, तू प्रत्येक निर्णय घेतोस तेव्हा देखील मी तुझ्या सोबत आहे आणि तुझ्या प्रत्येक निर्णयात मी तुझ्या साथ देतो. तू तुझ्या स्वभावावर काहीतरी नियंत्रण करावे, कारण तुझा राग, द्वेष आणि जे काही आतमध्ये आहे ते सर्व काही बाहेर पडण्यासाठी नामस्मरण सर्वोत्तम आहे. बाळा, ज्याप्रमाणे एखादी वस्तू हलवल्याशिवाय हलत नाही, त्याचप्रमाणे तुझ्या जीवनातील काही गोष्टी आहेत ज्या देव परमेश्वर भगवंत हलवू पाहत आहे आणि तुला ते ओळखायचे आहे. बाळा, चिंतेत राहणे टाळ, कारण माझी मदत तुला मिळणार आहे. आता जे काही घडत आहे ते तुमच्या कल्याणासाठी घडत आहे, ते तुमच्या चांगल्यासाठी घडत आहे. बाळा, तुला गरुडासारखी झेप घ्यायची आहे, तुझ्या भविष्याला तुला पुढे न्यायचे आहे, तर मग तुला अशा काही ठिकाणी थोडेफार दुर्लक्ष करावे लागेल ज्यामुळे तुझ्या आयुष्यात ताण, तणाव आणि अशांतता निर्माण होण्याची काही परिस्थिती निर्माण होते. बाळा, अशांतता पाळल्यामुळे घरातच तुम्ही एकमेकात वादविवाद पाहता. ते वादविवाद थांबावेत, शांतता निर्माण व्हावी यासाठी तुम्हाला सुद्धा शांत राहणे आवश्यक आहे.
एक, जेव्हा उत्तर देतो किंवा बोलतो तेव्हा ते ऐकून घ्या. शांततेत राहा. कधीकधी काही ठिकाणी उत्तर देणे आवश्यक आहे, पण काही ठिकाणी शांत असणेही आवश्यक आहे. तुमच्या जीवनाला तुम्हाला जर हिऱ्यासारखे चमकवायचे आहे तर तुम्हीही प्रयत्न केले पाहिजे. ज्याप्रमाणे एखादा कारागीर त्या हिऱ्याला घडवतो, तो त्यावर जे काही संस्कार करतो, त्याचप्रमाणे तुम्हाला तुमच्या जीवनात काही संस्कार करायचे आहेत. होय, मी तुमच्यासोबतच असेल. माझी मदत निरंतर तुम्हाला मिळतच राहील, पण तुम्ही देखील ते सर्व काही करण्यास तयार असावे. कधीकधी तुमचा चांगुलपणा तुमच्याही आडवा येतो, कारण तुम्ही खूप चांगले बनू पाहता आणि कोणीतरी तुमच्या बोलण्याचा, तुमच्या देण्याचा फायदा घेतात. मला माहीत आहे की तुम्ही काही गोष्टी देऊ करता, तुम्ही आशीर्वादाने इतरांना भरू पाहता, कारण ते तुमचेच आहेत आणि तुम्ही त्यांच्यावर आशीर्वादांचा वर्षावही करू इच्छिता, ज्याप्रमाणे देव तुमच्यावर करतो. तर मग एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा देव तुमची परीक्षा घेतो आणि तुम्हाला उंचावण्यासाठी, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आशीर्वाद प्रदान करतो, तेव्हा तुम्हीही ते स्वीकारण्यास तयार असावे आणि मग तुमच्याजवळ जे काही आहे ते इतरांवर पसरवण्यासाठी तयार असावे. तुम्ही यशाने भरण्यासाठी जे काही प्रयत्न करत आहात त्यात तुम्ही यशस्वी होणार आहात. बाळा, मी तुझ्या मनाच्या गाभाऱ्यात बसलेलो आहे. तू जेव्हा आरशात स्वतःला पाहतोस तेव्हा मी स्वतः तुला दर्शन देतो, कारण तुझ्या अंतर्मनातून मी तुला पाहत आहे. तुझा आत्मविश्वास वाढावा, तुझ्यातील हरवलेले जे काही आहे ते तुला परत मिळावे. बघ, उदास होऊ नकोस, कारण काळ रात्र कधीच संपणार आहे आणि तुमच्या आयुष्यात जे काही अडथळे आहेत ते तुमच्या यशाच्या दिशेने तुम्हाला घेऊन जाणार आहे. यश तुम्हाला मिळणारच आहे. त्या यशासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. स्वतःची पकड घट्ट ठेवा आणि पुढे चालत राहा, कारण मी तुम्हाला अनेक अशा आशीर्वादांनी भरतो आणि चमत्कारांनी भरतो. तुमचे पडलेले प्रश्न सोडवतो आणि तुम्हाला उंचावतो. जेव्हा तुम्ही लांबून काहीतरी पाहू इच्छिता तेव्हा ते तुमच्याकडेच येत आहे. ते एक आनंदाची बातमी असू शकते, तुमचे आवडते कार्य असू शकते किंवा तुम्ही पाहिलेले स्वप्न असू शकते. कधीकधी प्रयत्न करत पुढे जा. रस्त्यातील जे काही अडचणी आहेत त्या दूर होऊ लागतील, कारण मी सदैव तुमच्यासोबत असेल. प्रिय स्वामी भक्तांनो, हा स्वामींचा दिव्य पवित्र संदेश तुमच्या पुढे येणे हा तुमच्या मनातील नकारात्मकता दूर करणार आहे, तुमची प्रार्थना ऐकणार आहे आणि तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करणार आहे. पुढे चालत राहा, कारण जो कोणी चालवणारा आहे तो तुमच्यासोबत आहे. परमेश्वर तुमच्यासोबत आहे. तुमच्या समस्यांना नष्ट करणारे आशीर्वाद तुम्हाला मिळत आहे. देवाला धन्यवाद द्या, कारण देवाची कृपादृष्टी कायम तुमच्यावर आहे. तुमचं प्रेम, तुमचं आपुलकी, तुमचं जीवन आणि तुमचं प्रेम जीवन सुरक्षित आहे, कारण मी सदैव तुम्हाला आशीर्वादाने भरतो. तुम्हाला नको असलेल्या गोष्टी तुमच्यातून दूर करतो आणि तुमच्या आशीर्वादांना तुम्हाला परत देतो. जर तुम्ही हा संदेश मनपूर्वक ऐकत असाल तर याला मार्गदर्शन मानून स्वीकार करा, स्पर्श करा, कारण मी तुमच्या समोर आहे. जेव्हा तुम्ही हे सर्व काही आपल्या मनात सामावून घ्याल तेव्हा तुमचे आशीर्वाद वाढतील, तुमचा सन्मानही वाढेल, कारण देव तुम्हाला त्या जागी ठेवू इच्छितो. तुमच्या चिंता, काळजी आणि तुमच्यासाठी बंद असलेले दरवाजे उघडतो. देव तुमच्यासाठी तुमच्या दुःखांना दूर करतो आणि तुम्हाला त्रासातून बाहेर पाडतो. जर तुम्ही काळजी करत आहात तर त्या काळजीतून काहीतरी बाहेर पडत आहे. होय, तुमची काळजी लवकरच दूर होणार आहे. कुणी कितीही तुमच्यासोबत गैरव्यवहार करो किंवा तुम्हाला खाली पाहण्याचा, दाखवण्याचा प्रयत्न करो, पण परमेश्वर तुमच्या पाठीशी उभा आहे ठामपणे. जेव्हा मी तुझ्या जवळ आहे तेव्हा त्याकडे दुर्लक्ष कर. जे कोणी लोक तुझा पाठलाग करतात किंवा तुझ्या काही गोष्टी जाणण्याचा प्रयत्न करतात त्यावेळेस प्रत्येक गोष्ट उघड आणू नकोस, कारण तुझ्यासाठी ज्या काही संधी निर्माण होतात त्या संधींमध्ये ते लुडबुड करू शकतात. म्हणूनच जेव्हा मी तुला आशीर्वाद प्रदान करतो तेव्हा तुझे लक्ष त्याकडे असले पाहिजे. तुझ्याकडून कोणी हिरावून घेऊ शकत नाही, कारण जे काही बदल, परिवर्तन घडत आहे ते फक्त तुझ्यासाठी, तुझ्या आयुष्यावर सकारात्मक परिणाम करण्यासाठी आहे. बाळा, मला तुझी मदत करायची आहे. ती तुला हवी असल्यास होय म्हणून स्वीकार कर. नवीन दिवस तुमच्या मार्गात आहेत. नवीन दिवस म्हणजे नवीन संधी आणि नवीन काहीतरी येत आहे. तुम्ही जरी ते सर्व काही स्वीकार करू इच्छित असाल तरी नवीन म्हटलं की तुमच्या मनात अनेक प्रश्न उठू लागतात. तेव्हा आज मी तुम्हाला तुमच्या मनाला घाबरण्यापासून दूर ठेवतो, काळजीपासून दूर ठेवतो आणि तुम्हाला उंचावणारे आशीर्वाद प्रदान करतो. जेव्हा तुम्ही नवीन हा शब्द ऐकता किंवा नवीन संधी आल्या आहेत हे समजता, त्या तुमच्या समोर असतात. ते तुम्हाला सहन व्हावं, ते तुम्हाला स्वीकार व्हावं यासाठी मी काळजीही घेतो. तुमच्यासाठी बदल तेच घडावेत जे तुम्ही सहन करू शकता. तेच बदल तुमच्या आयुष्यात घडणार आहेत. होय, पुढील काळात तुम्ही जिंकणार आहात. तुमचा प्रतिस्पर्धी कितीही शक्ती लावून घेऊ किंवा कितीही काहीही प्रयत्न करून घेऊ, पण तुम्ही जे काही कर्म केले आहे ते मी स्वतः पाहिले आहे. म्हणून तुम्ही आता आशीर्वादाने परिपूर्ण आहात. तुमच्यासाठी योग्य वेळेवर आता खूप मोठे आशीर्वाद आले आहेत. तुम्ही ज्या काही गोष्टींचा सामना करता ते सर्व काही मिळणार आहे.
तुमची प्रतीक्षा लवकरच संपणार आहे. हार मानू नका, विजय ठरलेला आहे. तुम्ही फक्त पुढे जा. काळ तुम्हाला काय देत आहे, वेळ तुम्हाला काय देत आहे ते पहा आणि त्याचे स्वरूप स्वतःच्या जीवनानुसार परिवर्तित होताना अनुभव करा. मला तुमचे स्वप्न पूर्ण करायचे आहे. तुम्हाला ते साकार करण्यासाठी माझी मदत हवी आहे का? तर होय म्हणा. बाळा, आजचा दिवस तुझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही जे काही मागत आहात ते तुमच्या मार्गात येईल, पुढे येईल. बघा, ते विश्वासाने स्वीकार करा, आनंदी व्हा. तुम्ही या जर पूर्ण शक्तिमान परमेश्वराला स्वीकार करत असाल, स्वामींच्या या मार्गदर्शनाला स्वीकार करत असाल तर तुमच्यासाठी काही त्रासदायक दूर जात आहे आणि जे काही सुखाचे आहे, आनंदाचे आहे ते तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या सेवेचे फळही तुम्हालाच मिळणार आहे. ते कोणीही तुमच्याकडून काढून घेऊ शकत नाही किंवा ते इतरांना देऊ शकत नाही. देव फक्त ते तुमच्याच भाग्यात लिहितात आणि तुम्हालाच प्रदान करतात. मनातील काही कोडं सुटणार आहे. आजपर्यंत तुम्ही ज्या गोष्टींची वाट पाहत आहात ते अदृश्यपणे तुमच्या मार्गात ठेवल्या जाईल. तुम्ही फक्त तिथे चालत जा आणि ते तुम्हाला दिल्या जाईल. होय, कारण तुमच्या शक्यता वाढवल्या जात आहे. परमेश्वर तुम्हाला भेटवस्तू प्रदान करणार आहे. त्या भेटवस्तूसाठी तुम्ही तयार आहात? काळजी करू नका, रस्त्यात थांबू नका, पुढे चालत राहा. नशिबात चिंता असतील तर त्या दूर होतील. तुम्ही माणुसकीने वागणे सुरू ठेवा. वर्तमानात काय घडणार आहे आणि तुम्हाला काय मिळणार आहे हे परमेश्वराच्या स्वाधीन आहे. म्हणून परमेश्वराचा जय जयकार करा, नामस्मरण करा, कारण ते आता लवकरच तुम्हाला मिळणार आहे, ज्यामुळे तुम्हाला ते सर्व काही नात्यातील प्रेम, आपुलकी, जिव्हाळा आणि तुम्हाला अशी एक मोठी मदत मिळणार आहे जी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. कधी इतरांजवळ काही गोष्टी पाहिल्याबद्दल तुम्हाला असे वाटते की त्या गोष्टी माझ्याकडे नाहीत, पण बाळा, हे लक्षात ठेव, या भविष्यात, या भाग्यात तुझ्यासाठी काय आहे ते तुलाच मिळणार आहे आणि इतरांच्या भाग्यात जे काही लिहिलेलं आहे ते त्यांच्या कर्माचे फळ आहे. म्हणून तू तुझे कर्म वाढव. तुझ्यासाठी जे काही मी देणार आहे ते तुझ्या शक्यतांना पूर्ण करणारे आहे. तुला सर्व काही आनंद मिळणार आहे. तू इतरांच्या बघू नकोस, तुझे भाग्य वेगळे आहे. तुझ्यासाठी जे काही मिळणार आहे ते तुझ्यासाठी अमूल्य असेल. जेव्हा सगळं काही संपलं आहे असं तुला वाटत असताना मी तुझ्या सभोवतालची परिस्थिती बदलतो, तुला सुखाने भरतो, तुला आनंदाने भरतो. या ब्रह्मांड नायकावर विश्वास असल्यास होय देवा, माझा तुमच्यावर विश्वास आहे असे टाईप कर. मनापासून केलेली प्रार्थना तुझं नशीब बदलू शकते. बाळा, ती कधीच वाया जात नाही किंवा विफल होत नाही. तू जे काही प्रयत्न करशील ते तुझ्या दिशेने आशीर्वाद आणतील. तुझे संकट नाहीसे होतील आणि ज्या संकटांना, ज्या मार्गांना तू वेगळा करू इच्छितो त्या सर्व काही चिंता दूर करण्यात येणार आहे.
तू जेव्हा परमेश्वराचे नाव घेतोस, Shree Swami Samarth म्हणतोस किंवा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, तेव्हा सर्व काही देवावर सोड. देव तुझ्यासाठी त्या मार्गात आनंद विखरत आहे. तो आनंद तुलाच मिळणार आहे. अरे भगवंत तुला ते देतो जे तुझ्यासाठी योग्य आहे. अशा गोष्टी मागू नकोस की ज्यामुळे तुझ्या प्रारब्धात कठीण निर्माण होईल. मी जाणतो तुझ्या भविष्याला, तुझ्या सर्व काही स्वप्नांना, म्हणूनच मी ते प्रदान करण्यासाठी, तुला देण्यासाठी आज या संदेशाच्या माध्यमातून इथे उपस्थित आहे. बाळा, विसरून चालणार नाही की देवावर ठेवलेला विश्वास अधिक वाढवा, कारण तुम्ही अधिक आनंद प्राप्त करणार आहात. कुणीही तुम्हाला आता हरवू शकत नाही, कारण तुम्ही मोठे सुख, आनंद प्राप्तीच्या मार्गावर आहात. मला जेव्हा तुमची मदत करायची आहे तेव्हा तुम्ही विश्वासाने ते ऐकावे आणि त्या गोष्टींचा पाठलाग करू नये जे तुमच्यासाठी नाही. मग तुम्ही त्याचाच पाठलाग करावा जे तुम्हाला हवे आहे, जो आनंद तुम्ही मिळवू पाहत आहात. साक्षात स्वामी माऊली आज तुम्हाला भेटायला आली आहे. तुमच्या विचारांना तुम्ही जेव्हा थकलेले पाहता, जेव्हा काही गोष्टीतून बाहेर पडण्याचा तुमचा प्रयत्न असतो, तेव्हा देवही तुम्हाला साथ देतो, हळुवारपणे तुमच्या जीवनात प्रवेश करतो. हा ब्रह्मांड नायक सतत तुमच्यासाठी तुमच्याजवळ उभा आहे, तुमच्या दारात उभा आहे. तुम्ही फक्त रडू नका, घाबरू नका, चिंता करू नका. लोक तुम्हाला काय सांभाळतील, तर देव तुम्हाला सांभाळायला आला आहे. तुमच्या मनातील प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देण्यासाठी आला आहे. तुम्ही प्रार्थना केली आहे म्हणून हे सुखद दिवस, सुखद क्षण तुम्ही अनुभव करत आहात. बाळा, मला तुझी मदत करायची आहे, ती योग्य वेळेवर तुला मिळणार आहे. आनंदाची बातमी तुला मिळणार आहे, कारण तुझ्या नशिबात ते लिहिल्या गेले आहे. स्वतः उलगडेल आणि ते तुला मिळेल. तुझ्या भाग्यात जेव्हा तू थकला आहेस असे तुला वाटते, तेव्हा मी चमत्कार घडवून आणतो. तुझ्या जीवनाला सुखी आणि अंधारातून बाहेर करतो. बाळा, तू फक्त माझ्या मार्गावर चालत राहा, तुझं सर्व काही कल्याण होणार आहे. तुम्ही ज्या गोष्टींची वाट पाहता तेच तुम्हाला मिळणार आहे. अगदी पुढील काळात तुम्ही जे काही प्रार्थनेद्वारे मला मागाल ते उद्या सकाळी तुमच्या भाग्यात लिहिल्या जाईल. ते चमत्काराच्या रूपात तुमच्यापर्यंत आणल्या जाईल, थांबवल्या जाईल आणि ते तुमचेच असेल. ते कुणीही तुमच्याकडून काढून घेणार नाही. तुम्ही ज्या क्षणाला माझी प्रार्थना केली आहे त्या क्षणाला मी तुमच्यासाठी ते सुसंवाद, ते आनंद, ते नाते अधिक दृढतेने बांधतो आणि तुमच्यासाठी आनंद पाठवतो.
स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्या पुढे येणे तुमच्या विश्वासाला अधिक वाढवण्यासाठी देवाने पाठवलेला हा संदेश आहे. तुम्हाला वादळातून बाहेर पडणे आणि कठीणतेतून बाहेर पडण्यासाठी देवाची केलेली योजना आहे. देव स्वतः तुमच्या हृदयात स्थान बनवू पाहत आहेत. हा संदेश तुमच्या हृदयात उतरू द्या. यातील आशीर्वाद तुमच्या मनात प्रवेश करू द्या आणि तुमच्या मनातून नकारात्मकता निघून जाऊ द्या. जर तुम्ही हे बदल स्वीकार करण्यास तयार असाल तर मोठे बदल घडतील, अडचण नाहीशी होईल. स्वामींचं नाव घ्या, स्वामींच्या नामात राहा, स्वामींच्या ध्यानात राहा. स्वामी माऊली तुमचं कल्याण करोत. हजारो लोकातून, लाखो लोकातून तुमची निवड करून हा संदेश तुमच्यापर्यंत येऊन पोहोचला आहे. तुम्ही आता त्या मोठ्या अडचणीतून बाहेर पडणार आहात, कारण देवाने तुमची स्वतः निवड करून तुमच्या आरोग्यात चांगले परिणाम, सुखद परिणाम आणि तुमच्या विचारात ते बदल घडवून आणण्याचे ठरवले आहे. म्हणून हा दैवी संदेश तुमच्यापुढे येऊन थांबला आहे. स्वामी माऊलींचा जय जयकार करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्ही तुमच्या आर्थिक समस्यांना लवकरच दूर होताना अनुभव करणार आहात. स्वामी माऊली तुमच्या प्रत्येक कार्यात तुम्हाला आशीर्वाद देवोत, तुमच्या जीवनात सुखद अनुभव देवोत, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth.
जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth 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 जय जय स्वामी समर्थ.
Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. श्री.